नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी, सावळ्याची जणू सावली या मालिकांमधून लोकप्रियता मिळवणाऱ्या एका अभिनेत्यावर एकामागून एक संकट आली. सुरुवातीला या अभिनेत्याला ब्रेन स्ट्रोक आला आणि त्यानंतर त्याला पॅरालाइजचा अटॅक आला. यामुळे तो पूर्णपणे खचून गेला. हा अभिनेता म्हणजेच मराठी अभिनेता सुप्रीत कदम आहे. मित्रांनो, अभिनेता सुप्रीत कदम हा नुकताच मृत्यूच्या दारातून परत आला आहे. सुप्रीत कदमचा एक प्रकारे पुनर्जन्मच झाला आहे. त्याने सोशल मीडियावर याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. अभिनेता सुप्रीतने त्याच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे, दिवसामागून दिवस गेले आणि आज त्या गोष्टीला वर्ष झालं आहे. हे वर्ष खूप म्हणजे खूप काही शिकून गेलं. कारण मागच्या वर्षी याच दिवशी मला ब्रेन स्ट्रोक येऊन पॅरालाइजचा अटॅक आला होता. काही वेळासाठी डॉक्टरांनी सुद्धा माझी गॅरंटी सोडली होती. भावाचे, कुटुंबियांचे रडून रडून हाल. पण ते म्हणतात ना, आपण कुठेतरी चांगली कामं करतो, ते कामी येतं. तसंच काहीसं झालं. देव माझ्यासोबत होता, पण देवाला प्रत्येक ठिकाणी मला मदत करणे शक्य नाही, म्हणून त्याने काही माणसं माझ्या आयुष्यात नेमून दिली आहेत. मला दुसरे जीवन देणारे माझे मित्र, माझे भाऊ होते. मित्र भाऊ असावेत तर असे, अशी पोस्ट सुप्रीतने लिहिली आहे. त्यामुळे त्याच्या पोस्टवरून लक्षात येते की त्याला ब्रेन स्ट्रोक आणि पॅरालाइजचा झटका आला होता. मात्र यातून तो सुखरूपपणे बचावला आहे. त्यामुळे त्याची ही पोस्ट सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे.